सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan karhale official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत जे रब्बी हंगामामध्ये बियाणे अनुदानावर वाटप करण्यात येते त्या संबंधित माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. रब्बी हंगाम 2024 या हंगामासाठी हरभरा, गहू या पिकांसाठी 50% अनुदानावर आपल्याला महाराष्ट्र शासन कृषी विभाग शेतकऱ्यांना महाडीबीटी या पोर्टलवर बियाणे वाटप करण्यात येत असते. त्यासाठी आपल्याला महाडीबीटी या पोर्टलवर जाऊन आपल्या जो युजर ID आणि पासवर्ड जो बनवलेला आहे किंवा नवीन जे शेतकरी आहेत त्यांनी बनवलेला नसेल तर त्यांनी आपल्या महाडीबीटीवर एक अकाउंट ओपन करून त्याचा युजर ID आणि पासवर्ड तयार करून त्यामध्ये आपल्या पिकांची माहिती टाकून आपला जो गट नंबर आहे त्या गट नंबरची माहिती टाकून पूर्ण डिटेल्स भरून त्यामार्फत आपल्याला अर्ज करायचा आहे. हो, हा अर्ज करण्याची शेवटची तारीख 6 ऑक्टोबर 2024 अशी आहे. त्यामुळे या अनुदानित बियाण्याचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी राज्य शासनामार्फत वारंवार माहिती देण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या योजनेची जास्तीत जास्त लाभ घ्यायचा आहे.